हा आपला चॅनल महाराजांचे संदेश सांगण्याचा आहे, त्याचप्रमाणे महाराजांच्या कथाही सांगत आहेत. जर तुम्हाला कथा व संदेश आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलमध्ये एकच उद्देश आहे, ज्या हरलेल्या मनाला नवी उमेद देण्याचा. तर महाराजांची कथा श्री बिडकरांची आहे. सुवर्णविद्येच्या शिल्पकार आहेत, त्यांचा उद्धार. बिडकर नावाचे एक गृहस्थ अत्तराचे व्यापारी होते. त्यांचा व्यापार तर चांगलाच चालायचा, पण त्यात त्यांना जडीबुटीचे धातूचे सुवर्ण करण्याची विद्या पण हस्तगत झाली होती. त्यांचे एका नर्तकीवर प्रेम होते आणि तिला लग्नाचे वचन पण दिले होते. नर्तकीने पण दुसऱ्या लोकांसाठी नाचणे बंद केले होते. ती बिडकरांच्या मागे लग्नासाठी लागली होती. पण बिडकर यांचे आधीच एक लग्न झालेले होते, म्हणून त्यांना प्रश्न पडला होता. आपल्या मित्राला आपली चिंता सांगताना त्यांना खबर येते की त्या नर्तिकेचा सर्पदंशाने मृत्यू झाला. मित्र त्यांना म्हणतो की ईश्वराने तुमची या प्रश्नापासून सुटका केली, पण त्या नर्तिकेवर जीव असल्याने त्यांना जगप्राप्ती थोडा वितराग झाला होता. संसार दुःख प्राप्त झाल्यावरच मनुष्याला अध्यात्माची आठवण येते. मनाच्या शांतीसाठी बिडकर अध्यात्मात उपाय शोधतात. तितक्यात एक रामदासाई उमयून त्यांना म्हणतो की अध्यात्म मार्ग इतका सोपा नसतो आणि त्यात तुझ्यासारखा ऐश्वर्यात लोळणारा माणूस काय अध्यात्माकडे वळणार. त्या रामदासाचा टोमणा बिडकरांच्या हृदयालाच लागतो. ते आपले आराध्य देव मारुतीला मंदिरात जातात. तिथे ते मारुतीच्या धावा करतात. तितक्यात त्यांना देववाणी ऐकू येते की अक्कलकोटाला स्वामी समर्थांकडे जा. बिडकर अक्कलकोटाला येतात. तिथे ते स्वामी सेवेत राहतात. एकदा स्वामींचे पाय चेपताना त्यांचा डोळा लागतो. डोळे उगता उघडताच तेव्हा पाहतात तर काय, स्वामीजवळ एक मोठ्या फण्याचा नाग बसला होता. बिडकर स्वामींवर विश्वास ठेवून मुखाने नामस्मरण करत पाय चेपत राहतात. स्वामी लगेच उठतात आणि उठल्याबरोबर बिडकरांच्या श्रीमुखात एक जोरदार ठेवतात. बिडकरांचा चेहरा आनंदाने खिळून उठतो. ते आनंदात डोलू लागतात. स्वामी मग त्या नागाला हातात धरून तिथून निघून निघतात. गुरु आपल्या निवडक शिष्यावर शक्तिपात करतो तेव्हा त्याचे प्रकार वेगवेगळे असतात. चापटी मारणे हा एक शक्तिपाताचाच प्रकार होता. यामुळे बिडकर त्यांच्या मनाला द्वंद्व संपून त्यांच्या होणाऱ्या उद्वेगाचे निरसन होते. खरं ज्ञान मिळण्यासाठी त्यांचा चेहरा प्रफुल्लित होतो. ते स्वामी शरणी येतात. स्वामी त्यांना सहस्त्र भोजन घाल असे सांगतात. बिडकर आपल्याकडे असलेल्या अत्तराच्या बाटल्या विकायला निघाला, पण त्यांना ठेच लागून बाटल्या चकावून होतात, चक्काचूर होतात.
हुशार बाळाप्पा त्यांना मार्ग सांगतात. त्या राहिलेल्या सुरलेल्या अत्तराच्या अष्टगंध करून ते राजाला विकून येतात आणि त्या पैशांनी बिडकर सहस्त्र भोजन पार पडतात. स्वामी भोजन ग्रहण करून म्हणतात, भोजन तो दिया, अब दक्षिणा देने का वक्त आ गया है. पण बिडकरांकडे पैसे नसतात. सर्व पैसे तर सहस्त्र भोजनात खर्च झालेले असतात. मग स्वामी म्हणतात, अरे दक्षिणा नसेल तर एक वचन दे, जडीबुटीचे कार्य सोडून दे. जडीबुटीचे कार्य म्हणजे धातूचे सोने बनवण्याचे कार्य. बिडकरांना प्रश्न पडतो, ते जगद्गुरू आज्ञेला सर्वोपकारी म्हणून सोनं बनवणार नाही असे वचन देतात. स्वामी मग त्यांना नर्मदा प्रदक्षिणा घालायला सांगतात. माया ही ब्रह्म आणि मोक्ष प्राप्तीत सर्वात मोठी बाधा असते. बिडकर यांची अध्यात्म मार्गावर उन्नती व्हावी म्हणून स्वामींनी केलेला हा उपाययोजना होती. नुसते धातूचे स्वर्ण करत बसल्यापेक्षा आता बिडकर स्वतःच्या जीवनात सुवर्ण करण्याच्या मार्गाला चालायला लागलेले होते. अशाच प्रकारे आपण स्वामींच्या अनेक कथा ऐकणार आहोत. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा व आपल्या स्वामी शक्ती, स्वामी वास्तू टिप्स व स्वामी संदेश या चॅनलला नक्की स सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.